नाही जर कारवाई केली तर आम्ही का नाही दारूची दुकानात पेटवून देऊ आम्ही आणि घरात शिरशिरू मारू.
आम्ही हा
कुणी बी असू द्या.
दुकानात जाऊन त्यांची दारू रस्त्यावर फेकून देऊन आम्ही त्यांना मारणार आहे, एवढंच माझं बोलणं आहे बस.
ह्या काटेगावामध्ये इतका दारू तर नुसतं करा सगळ्या गावात दारू दारू झाली. बारकी लेकरं सुद्धा दारू प्यायला लागले ती. आज लग्न बिगर लग्नाची पण दारू प्यायते ती, लहान लहान लेकरं सुद्धा दारू प्यायते ती. त्या लेकरांचं व्हायचं जायचं तर कसं? हा, वडापावच्या दुकानात सुद्धा दारू आहे. काय नुसतं बायका नुसतं काम कष्ट करू करू मरायला लागले ती काटेगावमध्ये. आणि गडी नुसतं दारू पेत हिंडते ती. मटका दारू मटका दारू आहे काटेगावमध्ये. इतकं आमची काय फजिती झाली ह्या बायांची तर फजिती मरणाची. काल परवा एक बाई मरता मरता वाचली, तिच्या डोक्यात हातोडा, ती दारू फुल पिऊन हातोडी टाकली तिच्या डोक्यात, रक्त बोंबळ झाली, ते सगळ्या घरात रक्त सांडलं होतं त्या बाईचं. आम्ही वाचलो त्या बाईला. हा, आज मरता मरता वाचली ती बाई. इतकं मारलं तिच्या नवऱ्याने तिला. हं? घरातलं काय असेल ते सगळं उद्ध्वस्त नाश करून टाकते ती. काय भाज्या असू द्या, तुमचं काय बी असू सगळं पिकू पिकू देते ती.
काय झालं?
इतकं त्यांना त्रास करायला लागला. आमच्या गल्लीत तर का नाही, कळंबडी रोडला आम्ही राहतो त्या गल्लीत तर इतकी लोक दारू पिते ती, सारखे मारहाण बायांना सारखं. मरता मरता ती बाई वाचली त्या दिवशी.
सभेत आलेला होता. आमचा अर्ज असा आहे की दारूबंदी बंदी व्हावी आमची. दारूबंदी बेकायदेशीर बिनकायदेशीर बी आहे ती बी मटका ही काय आहे ती सगळं व्यसन आमच्या गावातलं सगळं बंद व्हावं ही आमची नम्र विनंती आहे. आणि होता होईल तेवढं लवकर कारवाई कर- करण्यात यावी.
नाही जर कारवाई केली तर आम्ही का नाही दारूची दुकानात पेटवून देऊ आम्ही आणि घरात शिरशिरू मारू.
आम्ही हा
कुणी बी असू द्या, बायका असू दे, लेकरं असू दे, नाहीतर कुणी पण असू द्या. आणि आम्हाला काय करते ते, आम्ही जर गेला तिथं दारू बंद करा म्हणून त्या बायका सोडून आम्हाला बोलते ती, तुझं काय संबंध आमच्या गल्लीला यायचं, आम्हाला गावाचा हिंडून देत नाही ती. तुझा नवरा काय येतं इकडे, का दारू पितय? मग आम्ही का त्यांना धरून बसायचं का नवऱ्यांना तरी? हा, किती काय करायचं अजून?
तुमची मागणी काय आहे आता?
आमची मागणी आता सध्या फक्त दारू बंद व्हावी. स्टँडवर जी दारू विकायला येते ती बंद व्हावा, ही आमची मागणी, दुसरं काहीच नाही मागणी.
आमच्या गावामध्ये दारूबंदी व्हावी अशी नम्र विनंती आहे. आमच्या घराचं वाटोळ व्हायला लागलंय, घर दारांचं वाटोळ व्हायला लागलंय. दारू बंद करावे.
एक एक बाई रक्ताने, एक एक बाई रक्ताने.
आता जी ग्रामसभेमध्ये ठराव झाला ते काय संदर्भात होता?
दारूबंदीच्या संदर्भ संदर्भात होता.
तर महिलांची तक्रार काय आहे याच्यामध्ये?
महिलांची तक्रार आहे की अशी विनंती केली ग्राम सभेमध्ये की आमच्या गावामधील दा- दारू बंद करावे.
बेकायदेशीर बिनकायदेशीर बी.